संत सोनाजी महाराजांच्या ऐतिहासिक रथोत्सव उत्साहात संपन्न. संत सोनाजी महाराजांच्या ऐतिहासिक रथ उत्सव शुक्रवारी सोनाळा येथे मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाला. पंचक्रोशीतील तसेच सातपुडा पर्वतरांगेतील वनवासी भागातून मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्र राज्यातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून सोनाळा नगरीला भक्तिमय स्वरूप प्राप्त करून दिले. इंग्रजकालीन दुमजली फुलांनी सजविलेला सुमारे 29 फूट उंच लाकडी रथ गोविंदा गोविंदाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात गावातील मुख्य मार्गावरून प्रदक्षिणेस निघाला. गुरुवारी मध्यरात्री मंदिरातून रथयात्रेला सुरुवात झाली. मार्गातील पहिल्या टप्प्यात प्रकाशबाबा चौकाजवळ रथ मुक्कामी थांबला. शुक्रवारी सकाळी 8 वाजता प्रदक्षिणेचा उर्वरित टप्पा पार पडला. दुपारी 12:30 वाजता रथ राखीव स्थानी पोचताच पारंपरिक दहीहंडीचा सोहळा जल्लोष. दुपारी 12:30 वाजता रथ राखीव स्थानी पोचताच पारंपरिक दहीहंडीचा सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यानंतर दुपारी 1 वाजता भाविकांना 121 क्विंटल ज्वारीच्या भाकरीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. हजारोंनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रेच्या निमित्ताने गावात सर्वत्र भक्तिरसाची अमृतधारा वाहताना दिसली. सातपुडा पर्वतरांगेतील आदिवासी बांधवासह विविध समाज घटकाच्या उत्स्फूर्त सहभागामुळे वातावरण अधिकच मंगलमय झाले. यात्रेत विविध प्रकारची दुकाने, स्टॉल व मनोरंजनाचे खेळ थाटण्यात आले होते. गृहोपयोगी साहित्य, धार्मिक ग्रंथ, कपडे, मिठाई, उपहार स्टॉल्सवर भाविकांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. पुस्तकाच्या स्टॉल्स व आकाश पाळण्याभोवती लहान मुलांची विशेष उत्सुकता पाहायला मिळाली. अखेर संपूर्ण रथ उत्सव भक्ती, आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. युवा क्रांती न्यूज, सोनाळा.